मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man शोमध्ये.
कंपनीचा ते झालेलं आपण व्हिडिओ शूट केलेला आहे.
आता आपण आहोत दादांच्या गावाकडे आणि दादा शेतामध्ये काय काय काम करतात, काय काय कामं असतात तर बघूया.
तिथं हा काय म्हणतो
आज एक वेगळंच काम आहे आणि एकदम जोखमीचं काम आहे आणि एकदम सावधगिरीने काम करायचं आहे. कुठलं काम आहे तर ब्लॉगवर बने राहो. बघा मित्र, ही आहे आमच्या दादांची गाडी आणि गाडीच्या इथे काय पडलेलं आहे बघा, हे आहे मोटार. हो मित्र, शेतामध्ये पाणी सोडायला जातं. ही मोटार दादांनी रिपेअर करून आणलेली आहे आणि आता दादा हे चालले तळ्याला बसवायला. आणि बघा मित्र, आता ही एवढी जड आहे, हे सीटवर ठेवून दादा जाणार आहेत. तर आपण ब्लॉगवर राहा, बघूया दादा कशी मशीन बसवतात ते. बघितले की नाही? वा रे वा. थांबा. हो मित्र, आता दादासोबत आपण आलेलो आहोत तळ्यावर आणि बघा ह्या मोटर दिसत आहेत आणि दादाने बघा साहित्य आणले, पिशवी आणलेली आहे आणि बघा हे सगळं तळं आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि ढेंटाडॅन बघा, आमचे ढेंटाडॅन पण आलेले आहेत.
मित्रांनो, आलेलो आहे आम्ही तळ्याला.
हो, शिल्पाताई पण आलेले आहेत त्यांच्याबरोबर. हो, साथी हात बडाना, साथी हात बडनाती रे. बघा मित्र, आता ही मोटर आमचे दादा तळ्यामध्ये पाण्यात उतरून बसवणार आहेत आणि त्यांच्या सोबतीला त्यांची अर्धांगिनी म्हणजे शिल्पा ताई आलेल्या आहेत. तर बघूया किती एका शेतकऱ्याला किती कष्ट करायला लागतात, कसा जुगाड लावावा लागतो. ब्लॉगमध्ये बने रहो. मित्र हो, बघा हे गावाकडचं तळं आहे आणि हा पुण्यावरून इंदापूरला जाणारा कॅनॉल आहे आणि पलीकडे दिसत हे तळं आहे. ह्या तळातलं पाणी इकडे येते आणि आमचे शेतकरी दादा नेत असतात बघा या पाईपच्याद्वारे. हे कॅनॉल आहे आणि आमचे दादा तिकडे मोटर बसवत आहे. बघा मित्र, एक शेतकऱ्याला किती कष्ट करावे लागतात. संध्याकाळचे 5 वाजून गेलेले आहेत, अंधार पडलेला आहे, पण मोटर लावल्याशिवाय रात्री उसाला पाणी देता येत नाही आणि इकडे लाईट रात्रीचेच येते. हो, एक शेतकऱ्याला जुगाड करायला लागतो. हो मित्र, दादा आता पाण्यात उतरून मोटर लावणार आहे, बघत आहात तुम्ही आता.
मित्रांनो, संध्याकाळी झालेला आहे, 6 वाजलेला आहे, 6 वाजता आलेला आहे.
इतक्या कष्ट करावं लागतात की खून पसीना एक कर देते हैं लोग. क्या बोलते हैं?
किसका खून, किसका पसीना?
आपका खून, आपका पसीना.
अभी तो हम सिर्फ गीले हुए पानी से.
<laughs> मला काय म्हणायचे म्हणजे.
मित्र, तळ्यामध्ये मोटर बसून झालेली आहेत आणि आता इकडे वर त्याचं कनेक्शन घेत आहोत आम्ही. बघा, हे आता अंधार पडलेला आहे आणि बघा, हे आमचे अजयदादा त्या लाईटमध्ये मोटरला कनेक्शन देत आहेत आणि चंद्र पण आलेला आहे. बघत असाल तुम्ही मित्र. तर ही अशी शेतकरी दादांना कसरत करायला लागते आपल्या शेतात पाणी सोडण्यासाठी. आता रात्री धारेवर जायचं आहे त्यांना. तर अशाच छान छान ब्लॉग पाहण्यासाठी अवश्य व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show.